दरम्यान नृसिंहवाडीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्यानं श्रींची उत्सवमूर्ती पुन्हा सवाद्य मिरवणुकीतून मुख्य मंदिरात आणली. मंदिरात पाणी आल्यानं हक्कदार पुजारी दिगंबर खातेदार आणि वामन खातेदार यांच्या घरी श्रींची मूर्ती ठेवण्यात आली होती. कृष्णा पंचगंगेच्या महापुराचं पाणी ओसरल्यानं श्री दत्त महाराजांची उत्सवमूर्ती पुन्हा नारायणस्वामी मंदिरात आणण्यात आली. गुरुपदांच्या सुमधुर गायनात आणि दिगंबराच्या जयघोषात सवाद्य मिरवणुकीसह देव पुन्हा मंदिरी परतले. महापुराचं पाणी आल्यानं सुरुवातीला नारायणस्वामी मंदिर आणि त्यानंतर टेंबे स्वामी मठात श्रींची उत्सवमूर्ती ठेवण्यात आली होती. त्यानंतर पाणी पातळीत वाढ झाल्यानं आणि टेंबे स्वामी मठालाही पुराचा विळखा बसल्यानं श्रींची उत्सवमूर्ती मानकरी पुजारी दिगंबर खातेदार आणि वामन खातेदार यांच्या घरी 28 जुलै रोजी नेली होती. गेल्या 11 दिवसांपासून खातेदार पुजारी यांच्या घरी श्रींची उत्सवमूर्ती विराजमान होती. आज ही उत्सवमूर्ती पुन्हा नारायणस्वामी मंदिरात आली. यावेळी अनेक सुवासिनींनी श्रींच्या उत्सवमूर्तीचं औक्षण करण्यासाठी गर्दी केली होती. नृसिंहवाडीतील रस्त्यांवर रांगोळ्यांची आरास करून ठिकठिकाणी फुलांची उधळण करण्यात आली. पावसानं विश्रांती घेतल्यानं कृष्णा आणि पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट होतीये. व्यापारी पेठेतून पाणी आता पुन्हा पात्राकडे परतलं असून मंदिराचा गोलाकार सभामंडप दिसू लागलाय. पाणी उतरण्याचा वेग असाच राहिला तर येत्या 2 दिवसात मुख्य मंदिर दर्शनासाठी खुलं होण्याची शक्यता आहे.